मातोश्री रमाई यांच्या जयंतीनिमित्त जी एम सामाजिक संस्थेतर्फे अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, सदस्यांची उपस्थिती होती.
त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह जी एम संस्था बुधवारपेठ येथे जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था तसंच संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बाळासाहेब वाघमारे आणि अविनाश क्षीरसागर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं.
मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात उपस्थित राहिलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं जी एम संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे मित्र परिवाराच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो व उत्सवाध्यक्ष अविनाश क्षीरसागर व आप्पासाहेब बागले विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई व कमल पुतळ्याला पुष्पहार, पुष्पफुले अर्पण करावे.
या कार्यक्रमास पप्पू गायकवाड, अप्पासाहेब बागले, अश्विन सोनवणे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, संतोष कदम, यशपाल कांबळे, नरेंद्र शिंदे, कुणाल काळे, आदित्य वाघमारे, डॅनी रामगल, अभिनंदन गायकवाड, अझहर शेख, कैलास चंदनशिवे, अजय कोळेकर आदींची उपस्थिती होती.